Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत खूपच भन्नाट अशा काही टिप्स शेअर करणार आहे, ज्यामुळे इथं तुमच्या वेळेसोबत पैशाची देखील इथं नक्कीच बचत होईल आणि यासोबतच इथं तुमची जी काही अवघड किचकट वाटणारी कामे आहेत ती देखील नक्कीच सोपी होतील. I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात पहिली टीप मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे या नेल कटरच्या बाबतीत. वर्षानुवर्ष आपण हे असं नेल कटर वापरत असतो आणि वापरून वापरून याची धार कमी होते आणि हे नेल कटर खूप जास्त बोथट असं होतं आणि याने नंतर आपले नेल्स व्यवस्थित कट असे होत नाहीत. तर मग यासाठी या नेल कटरला अगदी व्यवस्थित नव्यासारखं करायचं असेल तर यासाठी इथं माझ्याकडे एक ट्रिक आहे. तर यासाठी बघा, आपल्याकडे जे संपलेल्या गोळ्यांचं हे जे पाकिट आहे यावरती मी या नेल कटरने असं याला कट देते, जेणेकरून या नेल कटरला खूप छान अशी धार येते आणि नेल कटर अगदी खूप छान असं वर्क करतं. अगदी जसं नव्यासारखं नेल कटर आपलं असतं त्या पद्धतीने हे नेल कटर वर्क करतं. तर इथं मी या नेल कटरने याला अशी कट दिलेत आणि आता मी तुम्हाला याने नेल्स कट करून दाखवते. तर याने तुम्ही बघू शकताय अगदी सहज इथं आपले नेल्स कट होत आहेत. नेल कटर अगदी खूपच छान असं वर्क करते. तर ही ट्रिक नक्की तुम्ही देखील वापरून पहा. त्यानंतरची आता इथं दुसरी टीप आहे आणि त्यासाठी इथं मी हा एक पेपरचा असा तुकडा घेतला आहे आणि त्यावरती आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे कॉफी. इथं तुम्ही कोणतीही कॉफी वापरू शकता. आणि त्यानंतर मी यावरती थोडासा असा कापूर टाकते आहे. जास्त कापूर टाकण्याची अजिबात गरज नाही, थोडा जरी टाकला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर हा कागद आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या पंतीमध्ये किंवा एखाद्या छोट्या बाउलमध्ये तुम्ही या कागदाला असं ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला याला असं थोडंसं पेटवून घ्यायचं आहे, थोडंसं पेटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला याची धुरी आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि यामध्ये आपण कापूर वापरला आहे जेणेकरून घरातील जी काही निगेटिव्हिटी असेल ती पूर्णपणे निघून जाते. आणि यासोबतच इथं आपण यामध्ये कॉफी वापरली आहे. कॉफीमध्ये जे कॅफेन असते त्यामुळे घरातील जे काही चिलट मच्छर वगैरे जे काही असतील ते पूर्णपणे निघून जातात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला ही ट्रिक नक्की वापरा. त्यानंतरची इथं आपली पुढची टीप आहे ती म्हणजे या परकरच्या अशा नाडीच्या बाबतीत. जेव्हा कधी आपल्याला या अशी परकरमध्ये नाडी घालायची असते तेव्हा आपण जेव्हा टाचन पिनचा वापर करतो तर त्यामध्ये आपला खूप जास्त वेळ वाया जातो. तर मग या परकरमध्ये अगदी एका मिनिटाच्या आत आपल्याला जर यामध्ये नाडी घालायची असेल तर तुम्ही असा पेनचा वापर करू शकता. त्यासाठी बघा, आपल्याला पेनच्या टोकाला आपल्याला अशा पद्धतीने ही नाडी अडकवून घ्यायची आहे आणि वरून असं आपल्याला याला घट्ट असं टोपण लावून घ्यायचं आहे. ही नाडी आपल्याला या पेनमध्ये अगदी व्यवस्थित अशी अडकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पेनच्या मदतीने आपल्याला ही अशी नाडी घालायची आहे परकरमध्ये. आणि अगदी तुम्ही बघाल की अगदी एका मिनिटांच्या आत तुमचं हे काम होऊन जातं. अगदी कुठेही तुम्हाला टाचन पिन शोधावी लागत नाही आणि टाचन पिनने याला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला परकरमध्ये अशी नाडी घालायची असेल आणि तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. आणि ही ट्रिक तुम्हाला आवडली का ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आता इथं बघू शकता अगदी एका मिनिटांच्या आतमध्ये इथं आपली ही नाडी घालून झाली आहे.
नंतरची आपली पुढची टीप आहे ती म्हणजे कुकरच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण जेव्हा कधी कुकरमध्ये डाळ, तांदूळ किंवा जे काही अन्नपदार्थ आपण यामध्ये टाकतो तर त्यामध्ये थोडंसं पाणी जास्ती झाल्यामुळे कुकरमधून ते पाणी बाहेर येतं आणि यामुळे आपला कुकरचा टॉप म्हणा किंवा किचनचा टॉप देखील खूप जास्त घाण होतो, खूप जास्त खराब होतो आणि आपल्याला ते पुन्हा व्यवस्थित असं साफ करावं लागतं. तर मग यासाठी इथं माझ्याकडे एक खूप छान अशी टिप आहे. तर यासाठी इथं बघा मी हा टिश्यू पेपर घेतला आहे आणि हा टिश्यू पेपर आपल्याला शिटीच्या खालच्या बाजूला शिटी काढून आपल्याला त्यावरती असा अडकवून घ्यायचा आहे. इथं मी एक ते दोन टिश्यू पेपर घेतलेत. तुम्ही इथं टिश्यू पेपरऐवजी दुसरा कोणताही कागद देखील इथं वापरू शकता आणि यावरती आपल्याला ही अशी शिटी लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघाल जरी या कुकरमधून थोडंफार पाणी बाहेर जरी आलं तरी देखील या कागदावरतीच ते राहील, आपला कुकर अगदी छान व्यवस्थित राहील. त्यामुळे ही ट्रिक कुकर लावायच्या अगोदर तुम्ही देखील नक्कीच फॉलो करा जर तुमच्या कुकरमधून असं जास्तीचं पाणी बाहेर येत असेल तर. आणि आता त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे आपल्या किल्लीच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण गडबडीमध्ये आपली किल्ली असंच पर्समध्ये कुठेतरी टाकून देतो आणि जेव्हा कधी आपल्याला ती परत हवी असते, जेव्हा आपल्याला घरी परत यायचं असतं आणि जेव्हा आपण गडबडीमध्ये ती शोधतो तेव्हा ती आपल्याला अजिबात सापडत नाही. आपण पर्समध्ये सगळ्या ठिकाणी शोधतो पण ती आपल्याला अजिबात सापडत नाही. तर मग अशा वेळी काय करायचं की इथं मी खूप छान ट्रिक तुम्हाला सांगते बघा. ही जी आपली किल्ली आहे ती आपल्याला अशी एखाद्या कोणत्याही छोट्याशा टाचन पिनमध्ये अडकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पर्सच्या एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने याला असं सिक्युअर करू शकता. एका बाजूला कुठेही याला तुम्ही असं अडकवून ठेवू शकता. यामुळे काय होईल की जेव्हा कधी तुम्हाला तुमची किल्ली हवी असेल तर अगदी सहज ती तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला ती इथं तिथं अजिबात शोधावी लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर किल्लीची ही ट्रिक तुम्ही देखील नक्कीच वापरून पहा. आणि आता त्यानंतरची पुढची ट्रिक इथं मी तुम्हाला सांगते. तर सध्या बघा या अशा मेटलच्या बांगड्या वापरण्याचा खूप जास्त असा ट्रेंड आहे. बऱ्याच जणी या मेटलच्या बांगड्या वापरतात, पण जर एकदा तुम्ही या बांगड्या वापरला आणि जेव्हा कधी तुम्ही यांना बाहेर काढायला जाता तर त्या बांगड्या खूप जास्त वाकड्या तिकड्या होतात, त्यांचा आकार पूर्णपणे बदलून जातो. तर मग अशा वेळी त्यांना अगदी व्यवस्थित त्यांचा आकार अगदी व्यवस्थित पूर्ववत होण्याकरता आपल्याला काय करायचं आहे की इथं बघा, इथं मी एक बॉटलचा वापर करते आहे. तुम्ही इथे घरातील कोणताही एखादा ग्लास देखील यासाठी वापरू शकता. तर यासाठी बघा या बांगड्या आपल्याला यावरती अशा फक्त फिरवून घ्यायच्या आहेत. बांगड्या अगदी व्यवस्थित शेपमध्ये येतात. सुरुवातीला जसा त्यांचा आकार असतो त्याच पद्धतीने त्याच शेपमध्ये बांगड्या पुन्हा येतात. बऱ्याच जणी बघा आपल्या बांगड्या खराब झाल्या आहेत म्हणून फेकून देतात, पण असं करू नका, त्यांचा रियूज करा. असं बॉटलच्या किंवा एखाद्या ग्लासच्या मदतीने तुम्ही त्यांना व्यवस्थित शेपमध्ये आणू शकता आणि पुन्हा त्यांना रियूज तुम्ही करू शकता. तर तुमच्याकडे देखील या अशा मेटलच्या बांगड्या असतील तर तुम्ही देखील ही ट्रिक नक्कीच वापरा.
आणि याआधी ही ट्रिक तुम्हाला अगोदर माहिती होती का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची टीप इथं मी तुम्हाला सांगते. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पांढऱ्या कपड्यावरचे शाईचे डाग कसे घालवायचे. बऱ्याचदा लहान मुलं आपल्या कपड्यावरती हा असा डाग पाडून घेतात आणि शाईचा डाग किती जरी घासला तरी तो अजिबात निघत नाही. मग यासाठी काय करायचं की इथं आपल्याला वापरायचं आहे आपल्या घरातीलच एक वस्तू, ती म्हणजे डेटॉल. इथं मी घेतलं आहे हे डेटॉल आणि अगदीच थोडंसं डेटॉल घेऊन आपल्याला जिथं कुठं आपल्या कपड्यावरती शाईचा डाग लागलेला असेल त्या ठिकाणी आपल्याला हे डेटॉल असं रब करायचं आहे. थोडंसं यावरतीच आपल्याला हे डेटॉल असं टाकून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही बघाल की मिनटाभराच्या आतच तुमचा हा शाईचा डाग अगदी सहज निघून जाईल. कुठेही तुम्हाला याला घासायची पुसायची अजिबात गरज नाही. याला मी फक्त असं पाण्यानं वॉश केले, तुम्ही बघू शकता डाग पूर्णपणे निघून गेला आहे. कुठलीही जास्तीची मेहनत इथं आपल्याला अजिबात करायला लागत नाही. अगदी सहज इथं मी तुम्हाला शाईचा डाग घालवून दाखवला आहे. आणि आता त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे बऱ्याचदा बघा लहान मुलं आपल्या अनावधानानं भिंतीवरती काहीतरी रेषा ओढतात, काहीतरी लिहून ठेवतात. मग ते आपण त्यांना किती जरी स्वच्छ केलं तरी तो डाग अजिबात जात नाही. मग हा असा पेनाचा शाईचा वगैरे डाग कसा घालवायचा, तर यासाठी आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे आपल्या घरातील कोणताही एखादा जुना परफ्यूम. इथं मी कोणताही एखादा परफ्यूम घेतला आहे, तुम्ही इथं कोणताही परफ्यूम वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला हा परफ्यूम असा आपल्या भिंतीवरती असा स्प्रे करायचा आहे. तुम्ही बघू शकताय रिझल्ट तुमच्या समोर आहे, डाग अगदी पूर्णपणे निघून गेला आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.